ठिकाणी आपण या ठिकाणी सर्वजण जमलो आहोत. खासदार साहेबांनी या ठिकाणी आपल्या विभागामध्ये असतील, आपल्या गावामध्ये असतील, बरीचशी विकास कामं केलेली आहेत. त्यामध्ये आपल्या ग्रामपंचायतच्या समोर जे सिमेंट कॉन्क्रीटचं काम झालं ते काम खासदार साहेबांच्या मार्फत झाले आहे. त्याचबरोबर दलित वस्तीसाठी सभामंडपासाठी 5 लक्ष रुपयाचा निधी खासदार साहेबांच्या माध्यमातून आला आहे. बऱ्याचशा लोकांचं म्हणणं होतं खासदार साहेबांच्या माध्यमातून विकास होत नाही, विकास होत नाही किंवा खासदार साहेब भेटत नाही. पण आम्ही खंबीरपणे सांगू की खासदार साहेबांनी आम्हाला वेळ दिला नाही असं कधी झालं नाही. खासदार साहेबांच्या मार्फत आमच्याकडे विकास कामही झाली, खासदार साहेबांनी आम्हाला वेळही दिला. त्यामुळे खासदार साहेबांनी जे सहकार्य आम्ही 5 वर्षापूर्वी जे मतदान दिलं त्या मतदानाची खासदार साहेब आपण निश्चित आमची परतफेड केलेली आहे. त्यामुळे आम्ही पारगाव ग्रामस्थ तुमचा निश्चित ऋणी आहोत. कालच या 2 दिवसापूर्वी या ठिकाणी एक सभा झाली आणि त्या सभेमध्ये सांगितलं गेलं खासदार साहेबांच्या माध्यमातून मला वाटत नाही या ठिकाणी डीपी बसली असेल. तर मी विश्वासाने सांगतो की खासदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्याकडे काम झाले, डीपी बसली. सुनील डॉक्टर या ठिकाणी उपस्थित आहेत का? सुनील डॉक्टर जर उपस्थित असतील तर थोडं समोर या. निश्चित सुनील डॉक्टर सांगतील की आदल्या दिवशी संध्याकाळी दुपारच्या टायमात आम्ही खासदार साहेबांकडे डीपी बसवण्यासाठी मागणी केली व दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता डीपी बसली. त्याच्यामुळे ज्यांचं म्हणणं होतं का खासदारांच्या मार्फतून साधी डीपी सुद्धा बसली नसेल, त्यांनी आमच्या गावात डीपी बसवायचं काम केलेलं आहे. त्यामुळे असा विषय नाही की खासदार साहेब आम्हाला उपलब्ध झाले नाहीत. खासदार साहेब 100% आम्हाला उपलब्ध झालेत. खासदार साहेबांच्या मार्फत आमच्याकडे कामं झाली आणि त्या कामांच्या जोरावरती आम्ही पुन्हा एकदा खासदार साहेबांना भरभरून असं या ठिकाणी मतदान देणार आहोत. खासदार साहेब, आपल्याला एक विनंती आहे की आता एक हायवे या ठिकाणून औरंगपूरवरून जातोय, वास्तविक तो हायवे पारगाव हद्दीतूनच जातोय. औरंगपूरला आपली सभा होती, परंतु काही कारणास्तव ती सभा आपली कॅन्सल झाली. थेट आपण पारगावला आलात. पण औरंगपूर ग्रामस्थांचं म्हणणं आहे की आमच्या ह्या बागायती जमिनी त्या हायवेसाठी जाणार आहेत. निश्चित आता विकास करायचा असला तर हायवेसाठी किंवा विकास कामासाठी जमिनी द्यावं लागणार आहे. लोकांचं त्याबाबत कुठल्याही प्रकारचं दुमत नाही, ते तयार आहेत. परंतु त्यांना तो मोबदला जो आहे बागायती क्षेत्राच्या प्रमाणेच मिळायला हवा असं त्या लोकांचं सर्वांचं त्यांचंही म्हणणं आहे आणि आमचंही म्हणणं आहे.
त्याचबरोबर जो विकास विकास म्हणतो किंवा सांगितलं जातं, संसद रत्न खास जो पुरस्कार मिळाला जातो काही 4x4च्या खोलीत मिळाला जातो, पण खासदार साहेब त्याच संसद रत्न पुरस्काराच्या जीवावर आम्ही 3 वेळा त्यांच्यासाठी मतं मागितलीत. आणि तुम्ही 2 वर्ष कोविड काळ होता, कोविड काळ असताना सुद्धा निधी मिळत नव्हता, त्यानंतर निधी मिळाला आणि त्यानंतर जो संसद रत्न पुरस्कार होता आपल्याला सलग मिळत गेला. आम्ही अभिमानाने सांगेल का तुम्हाला जो संसद रत्न पुरस्कार मिळाला आहे तो तुमचाही सन्मान आणि आम्ही दिलेला जो मतदान आहे त्या मताचाही सन्मान आहे. त्यामुळे संसद रत्न खासदाराला आम्ही मतदान देणार, देणार आणि देणारच, त्याबाबत कुठलीच शंका नाही आहे. बहुसंख्य अशी आघाडी आम्ही या ठिकाणी देणार आहोत. बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु तालुक्याचं नेतृत्व आहे, त्यांना 5-6 मतदारसंघामध्ये फिरायचंय. आम्ही तुमचा वेळ घेणार नाही आणि आम्ही आता खात्रीने तुम्हाला सांगतो, आज प्रचारासाठी आलेत, पुन्हा जरी नाही आले तरी चालेल, तुम्ही बाकीचे तालुके पहा, बाकी गावं पहा, आम्ही तुमच्यासाठी या ठिकाणी खिंड लढवायला तयार आहोत.